संघटनेमध्ये प्रवेश करतो.
दोन दिवस दोन दिवसापूर्वी माणसाला त्यांनी
दोन दिवसामध्ये प्रवेश करतो. सेठच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. रा- राणा सेठच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
साहेब, थांबा जरा, जाऊ.
आणि आम्हालाही संघटनेला कळू द्या. छानपैकी ड्रॉइंग या एका फ्रेम सर्वांच्या हे संघटनेला पण माहिती आहे, म्हणून त्याचं खूप खूप अभिनंदन.
कडवट कार्यकर्ता आहेत राणा शेठ. भारतीय जनता पार्टीचे ते कामगार आघाडीचे होणारे पुढील अध्यक्ष आहेत आणि एक कामगारांबद्दल नेहमी त्यांच्या मनात प्रेम आदर आहे. तर काल परवाची गोष्ट सांगतो तुम्हाला की एक उंबार्ली गावामधनं एक माणूस कामगार जो बिहारचा होता तो काम करताना तिकडनं पडला आणि त्याचा म्हणजे तो वारला. जेव्हा काम तेव्हा राणा शेठला कळालं, राणा शेठ दोन दिवस सर्व त्याच्या फौजेसकट म्हणजे सर्व कार्यकर्त्यासकट हॉस्पिटल आणि पोलीस स्टेशनला त्यांनी पाठपुरावा केला. ज्या माणसाला जो जो माणूस जो मेला त्या माणसाला त्यांनी योग्य तो मोबदला मिळवून दिला आणि त्या बिल्डरवरती केसही करायला लावली. असे कामगारांबद्दल नेहमी प्रेम आदर आणि जिव्हाळा असणारा माणूस, त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आताच राणा साहेबांनी आपला हक्काचा मजदूर संघ स्थापन केला आणि विविध आपल्या कार्यकर्त्यांचे वाढदिवस त्यांनी साजरे केले. आज त्यांचा प्रत्यक्ष राणा साहेबांचा वाढदिवस आहे. ते लोकांसाठी आता कमी वेळातच त्यांनी सगळ्यांसाठी आरोग्य शिबिर, जे मजदूरांचे कार्ड आहे ते कार्ड चालू केले. ज्या नागरिकांना सुविधा द्यायचं ते ते काम आपल्या या ऑफिसमधनं करतात. त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांच्या ज्यांची जी कमिटीची टीम आहे ते सगळेजण मिळून करत असतात. आणि राणा साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. पण या वाढदिवसाच्या काळात त्यांनी सगळ्या आपल्या ज- गरीब जनतेचा फायदा करून घ्यायचा. त्यांना काय जे तुम्हाला जे काय लागेल त्याच्यासाठी आमदार खासदार सगळे आम्ही तुमच्या पाठीशी आहे. मी संजय पावशे तुमच्या पाठीशी आहे. कुठलाही कार्यक्रम असून ते तुम्ही बोलवा, आम्ही तुमच्यासाठी मदत आहे. आणि तुमच्या तुम्हाला काय बोलायचं, तुमच्या हक्काची महाराष्ट्र मजदूर संघ आहे, तर आम्ही तुम्हाला काय बोलणार, तुम्हीच आम्हाला मदत करायची. तर आज राणा साहेबांचा वाढदिवस आहे. सगळ्यांच्या वतीने, सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने, मी कोपरगाव शिवसेना शाखा क्रमांक पासष्ट यांच्या वतीने, मी संजय पावशे आणि माझ्या परिवाराच्या वतीने राणा साहेबाला आणि कोणाचा रेडी पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखर मी आज जे माझ्या वाढदिवसानिमित्त जे पब्लिक जमली, खरोखर मी ते बघून भाविक झालो. कारण की माझ्यावर एवढं प्रेम आहे महिला वर्गाचं, तसेच माझे सगळे मित्रमंडळीचं, तसेच कामगार म वर्गांचं, खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांचं असंच माझ्यावर प्रेम राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज मी माझ्या वाढदिवसानिमित्त अ, कमीत कमी सातशे लोकांचं अ, पूर्ण बॉडी चेकअपचं ठेवलेला होता आणि तो चेकअपसाठी कमीत कमी वीस हजार रुपये खर्च होतं, तो आपण पूर्णपणे फ्री ठेवलेला होता. आणि जर त्याच्यात काही आढळलं तर त्या कामगाराला पूर्णपणे हॉस्पिटल फ्री आहे असे ते त्याच्यात नमूद केलेलं आहे. म्हणून मी कामगारांसाठी आज मोठा कॅम्प लावलेला होता. आज मला रात्री खरंच म्हटलं ना, जर बारा वाजता जे कॉल चालू झाले तर दीड वाजेपर्यंत फोन चालू होते. सकाळी उठलो तर साडेसहापासून फोन चालू झाले. आज कमीत कमी साठ ते सत्तर केक माझ्याजवळ सकाळपासून कापल्या गेलेले आहे. आणि आज भरपूर राजकीय क्षेत्रातले लोक असू द्या, सामाजिक क्षेत्राचे असू द्या, पत्रकार बंधू, तसेच सगळ्यांनी आज माझ्यावर जो प्रेम केला, खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तुमचं असंच प्रेम माझ्यावर राहावा अशी मी ईश्वरचरणा प्रयत्न करतो. मी हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेचा संस्थापक अध्यक्ष महादूसिंग महेर उर्फ राणा शेठ. मी सदैव माझ्या कामगारांची सेवा करण्याची मला ईश्वर शक्ती देवो अशी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलले आज सगळं जमण्याचं कारण मॅडम, आज आपला सर्वांचा लाडके राणा राणा शेठ. राणा शेठ म्हणजे खरंच आम्हाला सगळ्यांचं मनापासून त्यांना किती पण आपण कौतुक केले तर तेवढा कमी आहे. कारण की असं वाटतच नाही की ही सहा महिन्याची संघटना आहे. कारण की आमची संघटना म्हणजे सहा महिन्याची नाही, आता असं वाटत की सहा पा सात सहा सात वर्षाची संघटना वाटते. कारण की आम्हाला इथे माईकवर माईक घेणं, स्टेजवरती आणि बोलणं आम्हाला कोणाला काही येत पण नव्हतं. तर आज हे असे व्यक्ती आहे की आम्हाला सगळ्यांना ते बोलणं शिकवलं, गोरगरिबांना सर्व छोटे छोटे सगळं पोरांना सगळं जमवून आणि संघटना सगळं उभे केलेलं आहे. आणि त्यांचं काम असे आहे की गोरगरिबांचं कुठे पण एक छोटीशी आजारी पडलेपर्यंत त्यांच्या सर्वांपेक्षा पहिले ते उभं असतात. म्हणून राणा शेठचं किती पण कौतुक केले तर क- कमी आहे. आता थोडी दिवशी प- पूर्वी आपला एक आपला ब- बंजारा समाजाचा आमचा एक माणूस ते आपला ह्याच्यामध्ये प्रॉपर्टीमध्ये वारला होता, तर त्याच्यासाठी अख्खा रात्री त्यांनी मेहनत घेतली, अख्खा रात्री त्यांनी मेहनत घेतली. हॉस्पिटलमधली पण असो या पोलीस स्टेशनचा असो, तरी पण त्यांनी न झोप करताना नाही करताना एवढं मेहनत केली. म्हणून आपण राणा शेठचं जेवढं पण कौतुक करा तेवढं कमी आहे. पण गोरगरिबासाठी त्यांनी रात दिवस मेहनत करते, त्याच्यासाठी त्यांना आम्ही मनापासून आणि आमच्या बंजारा समाजापासून आणि आपला सर्व पदाधिकारी पासून त्यांना आम्ही वाढदिवसाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा करतो आणि त्यांना मी.